आजपासून सुनबाईने सासूबाईला आई म्हणा. आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईचं खडं पडं बंद करा. तुम्ही म्हणाली हिची आई अशी, हिचा बाप तसा, साळली दिरण पीसच राहिलं. एवढे भिकार आहेत का आपण? अय सासा, एवढे भिकार आहेत आपण? तुम्ही उलट फिरायचं, तुम्ही म्हणायचं माझी सून I I I I I लक्ष्मीच, माझ्या तुलना कोणच नाही. सुनबाई चाच घेऊन आत्याबाई चा जगले येडे, फक्त गोड बोला. आणि म्हातारे बी लई काम करेल. तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, मला दोन्ही बाजू सांभाळायला लागतात. ते म्हातारी म्हणाल कोणी आणला होता त्या महाराजांना, आम्हाला झाडून गेला. म्हातारे बी लई काम करेल. तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, तुमच्या घरात पाहुणे आले ना, तुम्ही एकच काम करायचं. आमच्या आत्याबाईला ना काम केल्याशिवाय करमतच नाही. उठलीच म्हातारी, घेतलीच भांडी, निघालीच घासायला. आखी साबण कलास करील पण भांडी I I I I आरसाच. आजपासून सुनबाईने सासूबाईला आई म्हणा. आजपासून आत्ता घरी गेल्या गेल्या, आई आई तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, धरू का तुमचं पाय? म्हातारे मला माऊलीचं दाना ठेवलं का काय? आई तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, मला जन्म दिलेला आहे फक्त 18 वर्षापर्यंत, आणि तू माझी आई तुम्हाला कावळ्याशिवायपर्यंत. म्हातारे म्हणते बाया दुसऱ्याचं लेकरू आलंय, सासऱ्याला बापासारखं प्रेम करतं, सुंदर संसार करतं, मला बी आई म्हणतं. आता तू कशाला चपात्या करते, मी आहे ना हो. जाम झाली म्हातारी चपात्या करू करू. सुनबाई टीव्ही पुढं आणि म्हातारी चुली पुढं. इकडे टीव्हीला मालिका लागली, तुझ्यात माझा जीव रंगला. जीव कुठं रंगला? म्हातारी चपात्या करू करू. इकडून म्हातारी म्हणली रागीर झालं. पण असलंच पाहिजे, जे हसतात ते सज्जन असतात आणि जे हसतच नाही त्यांचा काहीतरी लपडा असतो. एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो, भीतीला टेकून बसतो आणि उदबत्त्याच्या वाताचा नाकात घुसतो. म्हणून हाय तवर हसून घ्या, चालू नका लय तोरा. एक दिवस निघणारे वरात, पाठीमागे खोबर चिल्लरची परात. पोरं म्हणतात, बारके पोरं म्हणतात, रोज मराव रात हसलंच पाहिजे. जे हसतात ते सज्जन असतात. विठाल विठाल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर माऊली, मी परवा कीर्तनाला जात असताना माझं कीर्तन साताऱ्यामध्ये असल्या कारणाने मी आळंदीतून सकाळी 11 वाजता निघालो. तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री स्वर सम्राट ह बापा श्री स्वर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटील जाहूरकर, मी वडिलांमुळे 4 राज्यात कीर्तन करतो. अरे जन्मजातच माझ्या बापाने कीर्तन शिकवलं. मी या राज्यात 4 राज्यात कीर्तन करतो, हे माझ्या वडिलांची ताकद आहे. म्हणून 2 कलाकार आम्ही सर्वजण निघाला असल्या कारणाने पुण्यामध्ये दुपारी 2 वाजता 70 वर्षाची आजीमाय आणि डोळ्यात चष्मा, हातात काठी, गुडघ्यापर्यंत लुगडं घातलेली आणि ती पायात चप्पल नसलेली ती 70 वर्षाची आजीमाय. मी त्या आजीमाईला पाहिलं, लगेच आमच्या ड्रायव्हरला सांगितलं की गाडी थांबव. गाडी थांबितल्यानंतर मी त्या आजीमाईला माझ्या गाडीमध्ये बसून घेतलं. गाडी 5 किलोमीटर अंतरावर गेला असताना मी आजीमाईला विचारलं, आजीमाई तुम्हाला मुलं किती आहेत तो? तेव्हा त्या आजीमाईला सांगितलं की पोरा मला 3 मुले. मग मी आजीमाईला विचारलं, आजीमाई तुमची मुलं तरी काय करतात तो? तेव्हा त्या आजीमाईला सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे, माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे. मग मी आजीमाईला विचारलं, आजीमाई आणि तुमचा तिसरा मुलगा काय करतो? त्याचं नाव घेऊ नको. मी विचारलं टँगो मारतो काय? टँगो नाही. जुगार नाही. पॉकेट मनी नाही. मग आजीमाय तुमचा मुलगा नेमकं करतो तरी करतोय काय? तेव्हा त्या आजीमानं सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझ्यासारखं रोज एक गाव कीर्तन करत बोंबलत फिरतो. आता तेव्हा मला कळाले की मंडळी मी रोज एक गाव कीर्तन करत बोंबलत फिरतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता लग्नाचे लय अवघड झाले. आता पोरे झालेत कमी आणि त्यांना आले डिमांड, त्यांच्या आईला आले डिमांड. जेवढं त्यांच्या आईला डिमांड आहे ना, कांद्याला सुद्धा मार्केट नाही हो. कुठेही गेला नाकात ना तर नतला झटका. ते म्हणतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो, मुलगा दिसायला छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आईबाप नसले पाहिजे. सासा लग्नाचे लय अवघड झाले. एकाचं लग्नच जमत नव्हतं. तो माझ्याकडे आला तोंड वाकड करून, महाराज हा मी जमवतो, तू तोंड वाकड करू नको. तो म्हणला महाराज जमल ना? जमवतो बोललो ना. तो म्हणला काय करावं लागेल? मी म्हणलं माळ आणि बुक्का. ह्या माळीत ना बुक्क्यातच लई पावर आहे. त्यांनी माळ बुक्का आणली, पण त्यांनी बारीक माळ्याची माळ आणली. मी म्हणलं बारीक माळ्याची माळ जमत नाही, बारीक म्हणल्यावर बारीकच बायको भेटल. तो म्हणला नाही मला मोठी पाहिजे. मी म्हणलं टपोरी म्हणायची. हटकाला कचा कच रुतायचं. मला म्हणायचं लय धुतय. मी म्हणलं लग्न मग रुतून द्या, मग रुतून द्या.
लग्न म्हणलं की गडी शिवच्या होता. असा तो बारीक बुका लावायचा. म्हणलं मोठा लाव महाराज, कपाळ का लावील ना? मी म्हणलं लग्न मग लावतो. टप्परम बुक्का टप्परन मान असा भंगरा केला. धोतर नेहरू टोपी, कुठेही गेलं मी पुढं तो माग, मी पुढं तो माग. काही दिवसात तेच पुढं आणि मी माग. लोक त्याच्या पाय पडायचे, महाराज महाराज. मी म्हणलं खरं तर किंमतच नाही रे. मग कीर्तन झालं, महिला मंडळ म्हणायचे अरे ते संघ आलेलं होतं. अजून उलट विचार करायचे, माऊली संघ राहते, व्यसन नसल, आई बापाला जपीत असल, आई बापाची सेवा करते, वरकरच्या घरीमध्ये सुखी राहिल आपली पोरगी, देऊन टाका. 10 जणांची सोरी जमून दिली, योच पेटूर ना. आता इथं जर कोणाचं जमत नसल, चलो माऊली जाहूरकर जिंदाबाद. आमच्या विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आता वट्ट्यावर बसले आहेत ना, यांचं लग्न आहे म्हणा. यांनी एकच काम करायचं, भगवी लोंडी गोळायची. यांचं लग्न होणार पण आमच्या टोळीत आल्यावर. भगवी लोंडी घालायची, गांजा ओढायचा, ओम नमः शिवाय, साधू साधू. नाही जमलं ऐ, नाही जमलं, एकच काम करायचं, झोपेच्या टाइमला मोबाईलच्या स्क्रीनला एक फोटो ठेवायची. नाही झोप आली, आता डबल नाही झोप आली, आता टिबल नाही झोप आली, एवढंच काम आहे तुम्हाला. पहिलं पोरांच्या बाप पोरांच्या बापाला म्हणत होतं लग्न करा, पोरांचं बाप नाही. आता जिरली. पहिलं पोरांच्या बापाची टोपी वळवळ करत होती, आता जिरली. आता पोरांचा बाप पोरांच्या बापाला राम राम घालतात. तो म्हणला यंदा नाही, ते तुम्ही मसोबालाच घाला. तो म्हणला यंदा नाही. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हे पोरं बिले चापरू. एक पोरग म्हणलं खेळता खेळताच म्हणलं पप्पा हा मी माझ्या लग्नालाच बोलवणार आहे. बाप म्हणलंय खाऊन उलटलंय, नका का बोलवणार, पण का बोलवणार? आ तुमच्या लग्नाला मला कुठं बोलवलं, तू वार्य पडतो. यांच्या दोस्ती करायसाठी मेली भीतो. गप म्हणा काय बोलतात त्यांचं काय नेम नाही. महाराज वळलं की बारीक होतो. मी म्हणलं मला नाही माहित कशाला कीर्तन करतो. मी म्हणलं सगळं असतं काय कीर्तनात, सोपं आहे बिडी, त्याचा बाप पडतो ते बघत असेल. हे यांना संस्कार नाही. एक म्हणलं महाराज कीर्तन करताना कंबर का बांधतात? आम्ही का आता नरड बांधायचं का? कधी पण खऱ्यात असेल. एक म्हणलं महाराज कीर्तन करताना धोतर का घालतात? आणि आता बडमोडावर कीर्तन करायचं का?
माऊली बोलले, जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही. एक म्हणलं, महाराज ताटाच्या करांना पाणी का फिरता? मी म्हणलं, मुंग्या ते म्हणे म्हणून. जसे ते अवघड विचारतात त्यांचं त्याच्यामुळे सांगावं लागतं. एक म्हणलं, हरिपाठात नेमकं काय? मी म्हणलं, तुझ्या बापाचं चरित्र. हरिपाठात नेमकं काय? पुण्याची गणना कोण करी? पुण्य आहे ना, दुसरं काही नाही. यांचं काही लक्षात घेऊ नका. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.